कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय पिचड साहेब, कार्यक्रमासाठी उपस्थित दोन्ही सन्माननीय आमदार महोदय, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, बंधू भगिनींनो आणि विशेषतः ज्यांचा हा सत्कार समारंभ आहे असे माझे दोन सहकारी अजित आणि विजय. मी म्हटल्याप्रमाणे आजचा हा खरा कार्यक्रम त्या दोघांच्या सत्काराचा कार्यक्रम आहे. त्याच्यासाठी त्यांनी मला बोलवलं. माझ्याबरोबर काम केलेले दोन सहकारी, अतिशय उत्तम काम करणारे सहकारी, अतिशय चांगल्या पद्धतीने मंत्रालयात मंत्रालयाचा मंत्रालयात काम करण्याची जी एक पद्धत असते ती आत्मसात करून उत्तम काम करणारे अधिकारी आपल्याबरोबरचे पदोन्नत झाले आणि त्यांच्या या कार्यक्रमाला आपण जा नक्की जावं असं मी त्यांनी सांगितल्याबरोबर त्यांना हो म्हणालो. मला वेळही होताच अर्थात. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांनी त्यातच अनायासे अतिशय प्रेमाने आणि अतिशय गोड असा माझाही सत्कार समारंभ त्यामध्ये घेतला, त्याबद्दल मी त्यांचा आणि आपल्या सगळ्यांचा अतिशय आभारी आहे. प्रेमाचा या अर्थाने की या परिसराशी माझे प्रेमाचे घरोब्याचे संबंध आहेत. एक उल्लेख यापूर्वी केला. माझे वडील, माझ्या वडिलांचे दोन फार जवळचे मित्र आणि ते त्यांना दोन्ही मित्र या संगमनेरच्या त्यांच्या शाळेमध्ये लाभले. एक संभाजीराव थोरात, त्यांचा मुलगा आज इथे आबाग या कार्यक्रमासाठी आहे, माझ्याबरोबरच तो आला. दुसरे रवींद्र सुर्वे जे देखील I A एसमध्ये गेले, त्यांची मुलगी आज या कार्यक्रमासाठी येणार होती, येऊ शकली नाही. या दोन्ही कुटुंबांच्या बरोबर आमचे फार जवळचे संबंध आणि ते संबंध या संगमनेर परिसरातून निर्माण झाले. दुर्गाताईचा उल्लेख या ठिकाणी झाला. माझे तर आणखी खूप मित्र आहेत, त्यांचा मी इथे उल्लेख करत नाही, पैकी काही इथे आहेत. गोड या अर्थाने की या या परिसराशी माझा फार गोड संबंध आहे. तो आमच्या गावच्या बाजारात, आमच्या गावचा बाजार बुधवारी असतो, अजूनही असतो, राजूरचा पेढा तिथे यायचा. पंचवीस पैसे आम्हाला मिळायचे. पंचवीस पैशामध्ये एक गोष्टीचं पुस्तक आणि एक पेढा अशा दोन गोष्टी आम्हाला मिळायचे. पुस्तक म्हणजे मला माहीत नाही तुमच्यापैकी कुणाला आठवत असेल, परंतु ते छोटी पुस्तकं असायची गोष्टीची, ज्याच्यामध्ये त्या राक्षसाचा प्राण त्या पोपटाच्या अशा अशा पद्धतीची ती पुस्तकं असायची आणि ती दहा पैशाला वगैरे मिळायची. पेढा पाच की दहा पैशाला पेढा मिळायचा, शिवाय पाच पैसे राहायचे ते इतर कुठल्या तरी गोष्टीवरती खर्च करायचे.
त्याशिवाय घारगाव, लोणीवरून पुण्याला जाताना हमखास बसचा थांबा घारगाव, घारगावचे पेढे. घरातल्या लोकांना संगमनेर आवडायचं, कारण संगमनेरला बटाटावडा चांगला मिळायचा, किंवा नारायणगाव आवडायचं जिथे घावन मिळायची. परंतु आम्हाला लहान असताना मला आणि माझ्या बहिणीला घारगावचा पेढा हे फार महत्त्वाचं वाटायचं. पुण्यावरून परत येताना विशेषतः जर आम्ही आमची कारण आमचे सगळे बाकीचे नातेवाईक परदेशात राहणारे किंवा दिल्लीला राहणारे किंवा वेगवेगळ्या मोठ्या ठिकाणी राहणारे, अशी सगळी भावंडं आम्ही यायचो आणि त्या भावंडांमध्ये जर आम्ही आमचं स्थान राखलं तर परत येताना आई आम्हाला घारगावचे दोन दोन पेढे द्यायची. त्याचं बक्षीस आम्हाला फार, त्या बक्षिसाचं फार अप्रूप मला आणि माझ्या बहिणीला होतं. म्हणून हा गोड आणि प्रेमळ असा समारंभ आपण सगळ्यांनी आयोजित केला, त्याबद्दल पुन्हा एकदा आपले आभार. खरा आजचा कार्यक्रम जो आहे हा या दोघांच्या सत्काराचा कार्यक्रम आहे. अनेक अधिकारी असतात, ते वेगवेगळ्या ठिकाणी काम करतात, परंतु काम करत असताना आपण ज्या परिसरामधून आहोत, खरं म्हणजे अधिकाऱ्यांनी केवळ तितकंच बघणं अपेक्षित नाही हे मला मान्य आहे. अधिकाऱ्यांनी एकूण संपूर्ण महाराष्ट्राचा किमान त्या परिसराचा आपल्या विषयापुरता पूर्ण अभ्यास करावा असं मला वाटतं. परंतु काही अधिकारी विशेष करून आपण ज्या परिसरातून आहोत, जिथून आपण मोठे झालो, ज्या परिसरातून आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत याचं नेहमी भान ठेवतात आणि त्या परिसराला मदत करण्याचा प्रयत्न करतात. सर्वच अधिकारी असं करत नाहीत, त्यातले हे दोन एक अतिशय उत्कृष्ट उदाहरण आहे. त्यांच्या कामाचा उल्लेख मी पुन्हा वेगळ्याने करण्याची गरज नाही, कारण आपण सगळ्यांनी त्यांच्या मानपत्रामध्ये किंवा त्यांच्या कौतुकाच्या भाषणामध्ये त्याचा आपण भरपूर उल्लेख केलेला आहे. त्या दोघांनीही त्यांच्या बोलण्यामध्ये या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. या परिसरामधून इतके अधिकारी का झाले असाही एक प्रश्न मला पडला होता. मी निर्मलना सुरुवातीला विचारलं की या ठिकाणून अधिकारी किती आहेत. मला शिवाजीराव देशमुख माहिती आहेत, त्यांच्याबरोबर मी काम केलं. मला विकास देशमुख माहिती आहे, निर्मल अर्थात मला माहिती आहेतच, आणि आणखी एक दोन तीन लोक असतील असं मला वाटलं. त्यांनी मला सांगितलं की भरपूर अधिकारी आहेत जे या परिसरामधून कदाचित आधी राहुरीला गेले आणि राहुरीच्या माध्यमातून नंतर प्रशासकीय सेवेमध्ये आले. काहीतरी या परिसराचं नक्की महत्त्व असणार.
आणखीनही लोक आहेत, भरपूर आहेत. सतीश देशमुख आत्ता रिटायर झाला, खूप लोक आहेत. मग मला एकदम आठवलं, आम्ही शाळेत असताना आम्हाला एक गोष्ट कोणीतरी सांगितली होती की समुद्र मंथन झालं म्हणे, आणि ते मंथन झाल्यानंतर ते जेव्हा अमृत वगैरे निघालं तर ते त्याचे दोन थेंब या नदीच्या उगमाच्या ठिकाणी पडले आणि म्हणून ह्या प्रवरा नदीचं एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, म्हणून अमृतवाहिनी असंही त्या नदीला म्हटलं जातं. आणि अनेक गोष्टी मग अमृतवाहिनी या नावाने, म्हणजे आमच्या शाळेचं एक मॅगझिन होतं ज्याचा मी विद्यार्थी संपादक होतो, त्याचंही नाव अमृतवाहिनी होतं. या अमृतवाहिनी या नावाला एक वेगळं महत्त्व त्याच्यामुळे आहे आणि त्या अमृताचा जो काही स्पर्श झाला असेल त्या नदीला, त्या पाण्याला, त्या जमिनीला, परिसराला, आणि त्याच्यामुळे एक वेगळं वातावरण कदाचित या ठिकाणी निर्माण झालं असेल आणि त्याचा एक परिपाक म्हणून या ठिकाणाहून अनेक लोक, अनेक अधिकारी लोकसेवेत येतात आणि लोकसेवा करत असताना केवळ आपल्यापुरतं विचार न करता आपल्या परिसरासाठी सातत्याने काम करताना आपल्याला दिसत आहेत. या परिसराचा तो एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे असं मी समजतो. फार पूर्वी म्हणजे खरं म्हणजे आजपासून जवळजवळ एक्झॅक्टली चारशे वर चारशे वर्षांपूर्वी एक फ्रेंच तत्वज्ञानी होता, त्यांनी असं म्हटलं होतं की माणूस, मनुष्य आणि इतर प्राणी यांच्यामध्ये फरक काय. त्या त्या व्यक्ती, त्याचं नाव डेकार्ट्स, त्याचे दोन सिद्धांत होते. पहिला सिद्धांत असा असा होता की आपल्याला जे आपल्याला आपण जे उपभोगतो, आपण आपल्याला जे दिसतं, आपण ज्याला हात लावू शकतो, ज्याचा आपण वास घेतो, ज्याच ज्याची आपल्याला चव येते, एवढंच फक्त आयुष्य आहे. जे आपल्याला समजत नाही, जे आपल्याला प्रत्यक्ष दिसत नाही, ते नाहीच आहे, असा एक त्याचा सिद्धांत होता. आणि दुसरा त्याचा फार महत्त्वाचा सिद्धांत होता की मनुष्य प्राणी आणि इतर प्राणी यांच्यामधला एक महत्त्वाचा फरक आहे, तो हा आहे की मनुष्य विचार करतो. जो विचार करतो तो मनुष्य, जो विचार करत नाही तो प्राणी, असा त्यांनी सिद्धांत मांडला. त्याच्या या दोन सिद्धांतांमध्ये परस्पर थोडासा एक प्रॉब्लेम आहे, परंतु तो इथे सांगण्याचा मुद्दा नाही. त्यातला हा जो दुसरा सिद्धांत आहे तो मला फार महत्त्वाचा वाटतो की मनुष्य हा विचार करतो. तो जो विचार करतो तो विवेकी विचार करतो, तो विवेकावर आधारित विचार करतो आणि हे त्याच्यात आणि इतरांमध्ये, इतर प्राण्यांमध्ये असलेलं हा जो फरक आहे याच्यामुळे पृथ्वी जशी निर्माण झाली, पृथ्वीवरती ज्या वेगवेगळ्या सुविधा निर्माण झाल्या ते या विवेकाच्या विचारामुळे निर्माण झाल्या. त्याची कुठेतरी अधोगती होताना जेव्हा आपल्याला दिसते, उदाहरणार्थ पर्यावरणामध्ये कुठेतरी विवेकाची जोड त्या विचाराच्या मधून बाजूला होते, अशा वेळी कदाचित काही चुकीच्या गोष्टी घडताना आपल्याला दिसतात. मला स्वतःला असं वाटतं की केवळ विचार करणं इथपर्यंत इथपर्यंत केवळ आपण प्राणी आणि मनुष्य याच्यामध्ये फरक करू शकतो. त्याच्या पुढचा एक टप्पा आहे जो मनुष्य आणि त्या माणसांमध्ये जो फार पुढे जातो, जो खूप मोठं काम करतो किंवा करू शकतो, याच्यामध्ये एक फरक असतो आणि तो आहे स्वप्न बघण्याचा. जो स्वप्न बघतो तो अधिक उत्तुंग आयुष्य जगण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या दोन्ही दोन्ही जे सत्कार मूर्ती आहेत आपल्या परिसरामधून खडतर त्यांचं आयुष्य त्यांनी विजयनी या ठिकाणी आपल्यासमोर मांडलं. या सगळ्या परिसरामधून जे अतिशय मोठ्या हुद्द्यापर्यंत पोहोचले आपल्या स्वतःच्या हुशारीने, आपल्या स्वतःच्या जिद्दीने, त्यांच्यामध्ये ही गोष्ट महत्त्वाची आहे की त्यांनी स्वप्न पाहिलं. त्यांनी हे स्वप्न पाहिलं स्वतःसाठी की आपण हे करू शकतो, जे काही असेल ते. त्यामुळे आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला असं वाटतं आपल्या सगळ्यांसाठी आणि या परिसरातल्या जे तरुण मुलं मुली या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आहेत त्यांच्यासाठी हा सगळ्यात महत्त्वाचा संदेश हाच आहे की स्वप्न बघा, त्या स्वप्नांच्या पूर्तीसाठी मग धडपड करा. त्या धडपड करण्यासाठी विवेक विवेकावर आधारित विचार करा आणि हा सगळा विचार करत असताना आपण जे काही करू ते ते करत असताना शेवटी आपल्याला समाधान मिळणार आहे की नाही याचा विचार करा. समाधान महत्त्वाचं आहे. पैसा मिळणार आहे का, जागा, हुद्दा, गाडी, बंगला मिळणार आहे का, महत्त्वाचे नाहीत. या गोष्टी इन्सिडेंटल आहेत, येतात जातात, असतात नसतात, परंतु समाधान मिळणार आहे का? आपण जे काम करतो ते काम आपण संध्याकाळी घरी गेल्यानंतर आपल्या मुलांना सांगताना, मुलींना सांगताना आपण काय सांगणार आहोत की आपण काय केलं दिवसभरामध्ये, गेल्या महिन्यामध्ये, गेल्या वर्षामध्ये, गेल्या पस्तीस वर्षांमध्ये, छत्तीस वर्षांमध्ये काय केलं, हे सांगताना जर आपल्याला समाधान मिळणार असेल तर त्या आयुष्याला अर्थ आहे असं मी समजतो. आणि ते समाधान आपल्या दोघांना निश्चितपणे मिळेल आणि ते मिळावं यासाठी आपण दोघंही प्रयत्नशील राहा अशा शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. दोघंही अधिकारी अतिशय कर्तव्यदक्ष आहेत.
त्यांना एकदा सांगितलेली गोष्ट साधारणपणे त्यांनी मला परत कधी सांगायला लावली नाही. काम करत असताना माझ्या स्मरणशक्तीचा उल्लेख त्यांनी केला किंवा फाईल वाचण्याचा उल्लेख केला. आज आपल्यासमोर, कारण हा अतिशय घरगुती, अतिशय सुंदर असा हा समारंभ असल्यामुळे त्याच्या मागचं गुपितही आज मी सांगून टाकतो. दहा फाईल मी वाचत नाही. माझ्यासमोर एखाद्या अधिकाऱ्याने आणलेल्या दहा फाईलपैकी एक फाईल मी व्यवस्थित वाचतो. त्या एक फाईलमध्ये चार प्रश्न विचारतो. ते चार प्रश्न असे विचारतो की ज्याची मला खात्री आहे की त्या माणसाने त्याचा अभ्यास केलेला नाही. नाही, म्हणजे त्याच्यात चूक काही नाही, त्याच्यात त्या माणसाची चूक नाही, कारण मंत्रालयात काम करण्याची पद्धत अशी आहे, जाड फायली असतात, त्या जाड फायलींमध्ये फार पूर्वी काय झालेलं आहे त्याचा उल्लेख फार आधी कुठेतरी असतो. ती पानं अशी थोडी फाटलेली असतात, पिवळी असतात, ती पानं उघडली तर शिंका यायला लागतात, त्यामुळे तिकडे कुणी जात नाही. शेवटी शेवटी जे लिहिलेलं असतं त्याच्यामध्ये ते बघतात आणि तसंच पुढे मांडत जातात. याच्यामध्ये एक फार धोका असतो की आपण सगळ्यांनी लहानपणी तो खेळ खेळलेला असतो की आपण शेजारच्या माणसाला सांगतो, तो सांगतो, असं फिरून जेव्हा आपल्यापर्यंत येतं तेव्हा त्याच्यामध्ये बदल झालेला असतो. हा किरकोळ एखादं वाक्य, दोन वाक्य, एखादा संदर्भ असा कुठेतरी त्या एका त्या फाईलमध्ये कुठेतरी शंभराव्या दीडशेव्या पानावरती बदलतो आणि आपण बघत असतो ते पान नंबर अडीचशेवं असतं आणि त्यामुळे त्या अधिकाऱ्यांची पण चूक नसते. परंतु जेव्हा मी हे असं करतो तेव्हा तो अधिकारी पुढच्या वेळी कुठलीही फाईल आणताना ती सर्व पानं वाचून त्याच्यामध्ये परत प्रश्न येणार नाही अशा पद्धतीने ते काम करतो आणि त्यामुळे माझं काम फार हलकं होतं, असा माझा अनुभव आहे. हे आज आपल्यासमोर मी आपण प्रेमाने फार माझा सत्कार केला. खरं म्हणजे असं गुपित सांगणं योग्य नाही, परंतु इतका प्रेम आपण सगळ्यांनी मला दिलं. माझं गाव इथून लांब आहे, तसा या परिसरातलाही मी नाही, परंतु आपण अतिशय आस्थेने, अतिशय कौतुकाने या ठिकाणी मला बोलावलं, त्यांनी माझा सत्कार केला, म्हणून मी या गोष्टीचा या ठिकाणी उल्लेख केला. हे जे काही लोकांना काही अधिकाऱ्यांच्या बाबतीत मात्र तीन चार पाच दहा वेळा करावं लागतं, या दोघांच्या बाबतीत ते केवळ एकदाच करायला लागलं, हेही मी आपल्यासमोर निश्चितपणे सांगू इच्छितो. दोन्ही अधिकाऱ्यांनी अतिशय कळत नकळतपणे त्यांच्या परिसराला मदत कशी होईल याचा फार चांगल्या अर्थाने वापरलेला शिताफी हा शब्द आहे. अतिशय शिताफीने प्रयत्न केला. आपल्याला जर काही निधी द्यायचा असेल, आपल्याला जर काही गोष्टी करायच्या असतील तर ते करत असताना कुठेतरी गणित जुळवत असताना शेवटचं साडेतीनशे कोटी आहेत तर साडेतीनशे कोटीमध्ये गणित जुळवायला जे काही शेवटचं राहतं ते थोडं मोठं कसं राहील आणि ते आपल्या परिसराला कसं मिळेल याचा त्यांनी फार चांगल्या पद्धतीने आपल्या परिसरासाठी उपयोग केला. आणि हे हे उत्तम आहे. प्रत्येक अधिकाऱ्यांनी जर अशा पद्धतीने केलं, मला असं फार करावं लागलं नाही, माझ्या गावातच मंत्री होते त्यामुळे त्या मंत्र्यांना कधी असा प्रश्न आला नाही, ते करतच होते. कधीतरी अतिशय किचकट मुद्दा आला तर ते यायचे की गावाचा हा प्रश्न आहे, याला काय करायचं, तेवढं मी करून द्यायचो. परंतु अन्यथा मला प्रत्यक्षपणे हे करावं लागलं नाही. ते या दोघांनी अतिशय उत्तम आपल्या परिसरासाठी केलं आणि आपण सगळ्यांनी देखील याच त्याची त्यांनी जे केलं याचा आदर राखून त्याचा विचार करून आज त्या दोघांचा अतिशय भव्य इतक्या मोठ्या संख्येने एकत्र येऊन त्यांचा सत्कार समारंभ आपण केलेला आहे. आपल्याला सगळ्यांना त्याबद्दल मी व्यक्तिशः धन्यवाद देतो, आपलं अभिनंदन करतो. अजित आणि विजय दोघांनाही मी त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.